गरुड पुराण अंतिम यात्रेच्या वेळी राम नाम सत्य है असे का म्हटले जाते? जर असे नाही म्हटले तर काय होते, जाणून घ्या. Shri Swami Samarth Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. जसे आपण सर्वजण जाणतो की या मृत्यूलोकावर ज्याने जन्म घेतला आहे त्याला एक दिवस हे जग सोडावे लागेल आणि हेच या जगाचे अंतिम सत्य आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल किंवा तुम्हाला लक्षात आलं असेल की हिंदू धर्मात जेव्हा एखाद्याचा मृत्यू होतो आणि त्यांची अंत्ययात्रा काढली जाते त्यावेळी मृतदेहाच्या मागे जाणारे लोक राम नाम सत्य हे म्हणत राहतात. पण तुम्हाला माहिती आहे का हा नारा का लावला जातो? जर तुम्हाला माहीत नसेल तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया राम नाम सत्यचा नारा का लावला जातो, राम नाम सत्य हे असे का म्हणावे. दररोज आध्यात्मिक विषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. महाभारताच्या धार्मिक ग्रंथानुसार युधिष्ठिराने अंत्ययात्रेत रामनाम सत्यचा नारा का लावला जातो याचे स्पष्टीकरण एका श्लोकाद्वारे केले आहे. अहन्यहनि भूतानि गच्छन्ति यममदिन्तरं शेषा विभूतिमञ्छन्ति किमार्चय्य मतपरम. तात्पर्य, जेव्हा मृत व्यक्तीचा मृतदेह स्मशानभूमीत नेला जातो तेव्हा प्रेताच्या मागे येणारे लोक रामनाम सत्य हे बोलतात. परंतु मृत व्यक्तीचे संस्कार झाल्यावर लोक पंचभूतांमध्ये विलीन होतात. मग त्यानंतर घरी परत आल्यावर हे लोक रामाचे नाव विसरून आपल्याच विश्वात मग्न होतात. त्यानंतर मृताच्या कुटुंबियांची मालमत्ता मिळवण्यासाठी आपापसात भांडणे सुरू होतात. पुढे युधिष्ठिर म्हणतात की प्रत्येक मानवाने त्याच्या आयुष्यात कधी ना कधी कोणाच्या तरी अंत्ययात्रेत जाऊन राम नाम सत्य हेचा नारा लावलाच असतो, पण स्मशानभूमीतून बाहेर पडताच तो हे सत्य विसरतो. प्रत्येक व्यक्ती रोज कोणाच्या ना कोणाच्या मृत्यूची बातमी ऐकतो, पण हे सर्वात मोठे सत्य स्वीकारत नाही. यापेक्षा या जगात नवल ते काय असू शकते? याशिवाय धार्मिक ग्रंथांमध्ये असेही सांगण्यात आले आहे की ज्याप्रमाणे मृत्यू हे अपरिवर्तनीय सत्य आहे त्याचप्रमाणे या जगात रामाचे नावही सत्य आहे. तुम्हाला सांगू इच्छिते की अंत्ययात्रेच्या वेळी राम नामाचे सत्य हे हे सर्वांना सांगण्याचा अर्थ मृत व्यक्तीला सांगणे असा होत नाही, तर ते सांगण्याचा हेतू फक्त कुटुंब आणि एकत्र फिरणाऱ्या मित्रांना समजावून सांगणे आहे की नंतरही संपूर्ण जीवनात फक्त राम नामच सत्य आहे, बाकी सर्व व्यर्थ आहे. आणि ही परंपरा आजपासून नव्हे तर पौराणिक काळापासून चालत आलेली आहे.
आता तुम्ही विचार करत असाल की फक्त रामाचे नावच का खरे आहे, तर मी तुम्हाला सांगते की जेव्हा रामनामाचा जप केला जातो तेव्हा मृत व्यक्तीच्या आत्म्याला मोक्ष मिळतो. मृत व्यक्तीच्या शेवटच्या प्रवासात रामाचे नामस्मरण केल्याने मृत व्यक्ती जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होते आणि त्याला श्रीहरीच्या चरणी स्थान मिळते. त्यामुळे हे नामस्मरण केल्याचेही मानले जाते. हा राम असे केल्याने भगवंताचा अवतार सोडून या जगात जे आले आहे ते सर्व निघून जातील. इतकंच नाही तर शास्त्रात असंही सांगण्यात आलं आहे की रामनामाचा जप केल्याने माणसाच्या मनात वाईट विचार येणे थांबते. त्यामुळे माणूस वाईट कर्म करणं सोडून देतो आणि सत्याच्या मार्गावर चालू लागतो. एवढंच नाही तर राम या नामाचा जप केल्याने मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना त्या मृत व्यक्तीचा विसर पडण्यास मदत होते. कारण जेव्हा जेव्हा कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा लोक खूप निराश होतात. अशा स्थितीत राम नामाचा एक मंत्र आहे जो त्यांना दुःखातून बाहेर काढण्यास मदत करीत असतो. जर तुम्हाला रामनामाची शक्ती समजली असेल तर आजपासूनच रामाच्या नावात तल्लीन व्हा. कारण मृत्यूच्या जगात आपण माणसे असे क्षुद्र प्राणी आहोत जे आपल्या भौतिक सुखासाठी आयुष्यभर अनेक वाईट कृत्य करत असतात आणि आपण हे विसरून जातो की ज्याने या मृत्यूच्या जगात जन्म घेतला आहे आपल्या सर्वांना एक ना एक दिवस हे जग सोडायचे आहे, जे जीवनाचे अंतिम सत्य आहे. आणि हे देखील विसरले आहेत. दुसरे कोणतेही अंतिम सत्य आहेत ते म्हणजे रामाचे नाव होय. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.